माऊलींची फरमाईश आहे का अभंग होऊन जाऊ द्या म्हणले माऊली, तर मग होऊनच जाऊ द्या. आता आपण पुण्यामध्ये आलेलो आहे तर माऊलींचाच अभंग त्यांना ऐकवतो, कारण माऊलींचे अनंत उपकार आपल्यावरती आहेत, वारकऱ्यांवरती आहे, समाजावरती आहे. तर माऊलींचा असा हा अभंग माऊलींच्या गावाचं महत्त्व सांगणारा. आळंदी हे गाव पुण्यभूमी गाव, आ आळंदी हे गाव पुण्यभूमी गाव, दैवताचे नाव सिद्धेश्वर, दैवताचे नाव सिद्धेश्वर, आ दैवताचे नाव सिद्धेश्वर, दैवताचे नाव सिद्धेश्वर, चौऱ्याऐंशी सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा, हा चौऱ्याऐंशी सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा, तो सुख सोहळा कायवानो, तो सुख सोहळा कायवान, आ तो सुख सोहळा कायवानो, तो सुख सोहळा कायवानो, चौऱ्याऐंशी सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा, हा चौऱ्याऐंशी सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा. विमानांची दाटी पुष्पांचा वर्षाव, विमानांची दाटी पुष्पांचा वर्षाव, स्वर्गाहुनी देव करिताती, स्वर्गाहुनी देव करिताती, आ स्वर्गाहुनी देव करिताती, स्वर्गाहुनी देव करिताती, चौऱ्याऐंशी सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा, आ चौऱ्याऐंशी सिद्धांचा सिद्ध नामा म्हणे देवा चला तया ठाया, नामा म्हणे देवा चला तया ठाया, विश्रांती घ्यावया कल्पावरी, विश्रांती घ्यावया कल्पावरी, आ विश्रांती घ्यावया कल्पावरी, विश्रांती घ्यावया कल्पावरी, चौऱ्याऐंशी सिद्धांचा सिद्ध भेटी चौऱ्याऐंशी सिद्धांचा सिद्ध भेटी. बोला माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. वा, खूप आनंद आला बरं या भाऊंसोबत. या भाऊंची इच्छा होती की आपण एखादा अभंग गावा महाराज, तर खूप धन्यवाद, खूप आनंद. आपलं नाव सांगा माऊली एकदा.
गणेश सोनटक्के,
बर, कुठले आहेत आपण राहणार?
लातूर.
वा, खूप छान सेवा देतात ते आणि खूप आनंददायी वातावरण त्यांच्या ॲटोमध्ये. बघा, पांडुरंगाची मूर्ती त्यांनी लावलेली आहे, खूप सुंदर. मनोजवं मारुतुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं मारुतिं श्रीराम प्रपद्ये. पांडुरंग परमात्मा की जय.